शेतकरी मित्रांनो, थ्रिप्स हा पानाच्या खालच्या बाजूने राहून पानाला खरडून त्याच्यातील रस शोषण करण्याचं काम करतो. त्याचबरोबर फळाचा आकार आपला छोटा असताना त्याच्यावरती देखील खरडून त्याच्यातील रस शोषण करण्याचं काम करतो. पुढे चालून हे फळ ज्यावेळेस मोठं होतं तर असं खरबडीत चट्टा आपल्याला त्याच्यावरती दिसतो आणि मार्केटमध्ये याचा बाजारभाव आपल्याला कमी मिळतो, कारण हे फळ खराब दिसतं किंवा क्वालिटी त्याची डाऊन होत असते. त्याच्यामुळे थ्रिप्सचं वेळीच नियंत्रण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पानाला खालच्या साईडने खरडल्यामुळे प्रकाश संश्लेषण करण्याची जी ते पानाची कार्यक्षमता असते ती कमी झाल्यामुळे पिकामध्ये अन्नद्रव्य देखील निर्मिती कमी होते, त्यामुळे उत्पादनामध्ये देखील घट येते. अशा पद्धतीचे दुष्परिणाम आपल्याला थ्रिप्समुळे पाहायला मिळतात. याचं वेळीच नियंत्रण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अनेक कीटकनाशक वापरून देखील थ्रिप्सचा प्रादुर्भाव तुमचा नियंत्रित झाला नसेल किंवा थ्रिप्सचा प्रादुर्भाव तुमच्या पिकावरती जास्त असेल तर ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टॉपच्या 5 कीटकनाशकांपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर करून आलटून पालटून तुम्हाला या सांगितलेल्या कीटकनाशकांचा वापर करून तुम्ही थ्रिप्सवरती 100% नियंत्रण मिळवू शकता. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक आधुनिक माहिती देणाऱ्या Digital Yuva Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी फिप्रोनिल घटक असलेले कीटकनाशक सर्वात जबरदस्त त्या ठिकाणी काम करतात. फिप्रोनिल 5% SC हा घटक असलेले मार्केटमधील टाटा कंपनीचं सोनिक फ्लो या नावाने कीटकनाशक येतं, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. किंवा आदामा या कंपनीचं आघाडी SC हे कीटकनाशक येतं, याचा देखील वापर करू शकता. किंवा फिप्रोनिल 5% SC formulation हा घटक असलेलं नामांकित कंपनीचं कुठल्याही कंपनीचं कीटकनाशक घेऊन तुम्ही त्याची फवारणी केल्याच्यानंतर थ्रिप्सवरती 100% नियंत्रण मिळवू शकता. जर प्रादुर्भाव हा जास्त असेल तर फिप्रोनिल 80% WG हे एक पॉवरफुल कीटकनाशक घटक आहे, त्याचा वापर तुम्ही करू शकता. मार्केटमध्ये बायर या कंपनीचं जंप या नावाने तुम्हाला भेटेल, पारिजात या कंपनीचं अहेड या नावाने भेटेल किंवा ॲग्रोस्टार या कंपनीचं ॲग्रोनील या नावाने मिळेल किंवा फिप्रोनिल 80% WG हा घटक असलेलं कुठल्याही नामांकित कंपनीचं कीटकनाशक निवडून तुम्हाला फवारणी करायची आहे. एक्झाम्पलमध्ये मी ज्या कंपन्या सांगितल्या आहेत त्याचं देखील तुम्ही निवड करून फवारणी करू शकता. त्यानंतर फिप्रोनिल 40% प्लस इमिडाक्लोप्रिड 40% WG फॉर्म्युलेशनमधील हे देखील कीटकनाशक थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी जबरदस्त त्या ठिकाणी कार्य करत असतं. तर हे कीटकनाशक हा घटक उपलब्ध असलेलं घारडा केमिकलचं पोलीस या नावाने मार्केटमध्ये कीटकनाशक येतं किंवा बायरचं लेसेंटा या नावाने येतं किंवा पारिजात या कंपनीचं फिप्टॉर 80 या नावाने येतं किंवा टाटा कंपनीचं व्हेल्मा 80 या नावाने येतं. चित्रामध्ये देखील तुम्हाला हे कीटकनाशक दिसत असेल. किंवा इतर कुठल्याही नामांकित कंपनीचं फिप्रोनिल 40% प्लस इमिडाक्लोप्रिड 40% WG घटक असलेलं कीटकनाशकाची निवड करून तुम्ही फवारणी करू शकता.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचं अजून एक कीटकनाशक आहे जे की इमिडाक्लोप्रिड 70% WG हा घटक असतो. पॉवरफुल कीटकनाशक हे असणार आहे. बायर या कंपनीचं ॲडमायर या नावाने येतं किंवा भारत सर्टिसचं बिटल या नावाने येतं किंवा इतर कुठल्याही नामांकित कंपनीचं इमिडाक्लोप्रिड 70% WG हा घटक असलेलं कीटकनाशक निवड करून तुम्ही फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर ऑर्गॅनिकमध्ये देखील एक कीटकनाशक आहे, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये थ्रिप्स रेज नावाच्या KB bio ऑर्गॅनिकच्या या कीटकनाशकाचा वापर करू शकता. हे संपूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. जे ऑर्गॅनिक शेती करतात ते देखील वापरू शकतात. वरील सांगितलेले जे टॉपचे 5 कीटकनाशक आहेत हे अत्यंत त्या ठिकाणी 100% नियंत्रण मिळवून देणारे आहेत, त्यांचा देखील वापर करू शकता. एकाच कीटकनाशकाचा वारंवार आपल्याला वापर करायचा नाही आहे, आलटून पालटून कीटकनाशकांचा वापर करायचा आहे.